नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. संसदेचं हिवाळी अधिवेशन नवी दिल्ली येथे सध्या सुरू आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विविध विषयांवरती चर्चासुद्धा होतीये आणि विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना थेट प्रश्नसुद्धा विचारले जात आहेत. PM Kisan म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भात सुद्धा एक प्रश्न राज्यसभेमध्ये तृणमूल काँग्रेसचे खासदार समीरुल इस्लाम यांनी उपस्थित केला होता. त्यांचा मुद्दा थेट होता की देशातील शेतकऱ्यांना PM किसानच्या अंतर्गत वार्षिक 6,000 रुपये दिले जातात, ते 12,000 रुपये कधी करण्यात येणार असा त्यांचा प्रश्न होता. यावरती केंद्रीय कृषी राज्यमंत्री rajnath thakur यांनी नेमकं काय उत्तर दिलं, केंद्र सरकारचा PM किसानचा 12,000 रुपये हप्ता काढण्याचा विचार आहे का वार्षिक, त्यासोबतच PM किसानचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे का, असाही प्रश्न होता. त्यावरतीही कृषी राज्यमंत्री rajnath thakur नेमकं काय म्हणाले या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत आणि त्यासोबतच जाणून घेणार आहोत की ही 12,000 रुपयांची मागणी अधूनमधून वर डोकं का काढतीये, या सगळ्या विषयांवरती आपण बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता वार्षिक हा 12,000 रुपये करण्यात येणार का असा सवाल उपस्थित करण्यात आलेला होता. खरं तर मागच्या 4 ते 5 वर्षांपासून PM Kisan योजनेचा हप्ता हा वाढवून वार्षिक 12,000 रुपये करावा अशा प्रकारची मागणी ही केली जाते. संसदेच्या स्थायी समितीनं सुद्धा 2024 मध्ये डिसेंबर महिन्यात एक अहवाल सादर केलेला होता आणि त्या अहवालात सुद्धा PM किसानचा निधी हा वार्षिक 6,000 रुपयांवरून आता 12,000 रुपये करण्याची गरज त्यामध्ये व्यक्त केलेली होती. तशा प्रकारचा प्रस्तावही केंद्र सरकारसमोर सादर केलेला होता, परंतु केंद्र सरकारनं मात्र या प्रस्तावाला फेटाळलं आणि त्याचीच री वडत केंद्रीय कृषी राज्यमंत्री rajnath thakur यांनी सुद्धा केंद्र सरकारचा 12,000 रुपये PM किसानचा हप्ता काढण्याचा कुठलाही विचार नसल्याचं स्पष्टपणे राज्यसभेमध्ये सांगितलंय. त्यासोबतच त्यांनी असंही सांगितलं की या संदर्भात सातत्यानं मागणी केली जाते, परंतु सध्या मात्र अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव केंद्र सरकारचा नाहीये ज्यामध्ये PM किसानचा हप्ता हा 6,000 रुपयावरून 12,000 रुपये करण्यात यावा. PM किसानचा वार्षिक हप्ता 12,000 रुपये करावा अशी मागणी नेमकी कुठून आली, तर त्यामागे प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. एक म्हणजे नैसर्गिक आपत्तीचा झटका आणि दुसरीकडे केंद्र सरकारची धोरणं आहेत ती आयात निर्यातीच्या संदर्भातली जी काही धोरणं आहेत ती शेतकऱ्यांच्या मुळावरती उठलेली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी राहिलेली नाही आहे आणि यातनंच PM किसानचा वार्षिक हप्ता हा 12,000 रुपये करावा अशा प्रकारचे जे काही अहवाल आहेत शिफारशीच्या माध्यमातून सादर केले जात आहेत. यापूर्वीसुद्धा अशाच प्रकारची मागणी अर्थसंकल्पाच्या आधी शेतकरी होते किंवा जाणकार होते, अभ्यासक होते, अर्थतज्ञ होते यांच्याकडून सुद्धा केंद्र सरकारकडे आणि अर्थमंत्र्यांकडे करण्यात आलेली होती, परंतु 2025-26च्या अर्थसंकल्पात सुद्धा या मागणीला फेटाळण्यात आलं आणि त्यानंतर अद्यापही ही मागणी कायम आहे. खरं तर मागच्या 5-6 वर्षापासून हवामान बदलाचा सर्वाधिक फटका हा शेतकऱ्यांना बसतोय आणि त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येते. दुसरीकडे जे काही उत्पन्न शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित असतं, म्हणजे शेतमालाला जो काही दर मिळतोय तो सुद्धा कमी मिळतोय, हमीभावापेक्षा सुद्धा कमी दर या शेतमालाला मिळतोय आणि दोन्ही हंगामात म्हणजे खरीप असू द्यात किंवा रब्बी असू द्यात, दोन्ही हंगामात शेतकरी तोट्यात आहेत. आणि त्यामुळे केंद्र सरकारनं जर PM किसानच्या अंतर्गत 6,000 रुपये केंद्र सरकार देतच आहे, तर आता ते वाढवून 12,000 रुपये करावेत अशा प्रकारची मागणी ही सातत्यानं समोर येते आहे. अर्थात केंद्र सरकार मात्र या मागणीसाठी अनुकूल दिसत नाही. केंद्र सरकारनं सातत्यानं यावरती एक प्रकारे मौन बाळगलेलं आहे. आता मात्र केंद्रीय कृषी राज्यमंत्री rajnath thakur यांनी राज्यसभेमध्ये याबद्दल स्पष्टपणे सांगितलं की केंद्र सरकारचा अशा प्रकारचा कुठलाही विचार नाही आहे ज्यामध्ये PM किसानचा हप्ता हा 6,000 रुपयांवरून 12,000 रुपये करण्यात येईल आणि त्यामुळं तुर्तास तरी या विषयावरती पुन्हा एकदा पडदा पडलाय. परंतु आगामी केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत येण्याची शक्यता आहे, कारण की देशात खरीप आणि रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दुहेरी फटका हा बसलेला आहे. एकीकडे नैसर्गिक आपत्तीचं संकट होतं, दुसरीकडे शेतमालाचे दर आहेत ते हमीभावाच्या खाली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं एकूण जे काही आर्थिक गणित आहे ते विस्कटलेलं आहे. उत्पन्नाची शाश्वती शेतकऱ्यांना राहिलेली नाही आहे. आता दुसरा एक मुद्दा फार्मर युनिक IDचा म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक पत्राचा. या संदर्भात सुद्धा तृणमूल काँग्रेसचे खासदार समीरुल इस्लाम यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. ते असंही म्हणाले की PM किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी फार्मर ID हा बंधनकारक करण्यात आलेला आहे का? तर या संदर्भात केंद्रीय कृषी राज्यमंत्री rajnath thakur यांनी स्पष्टपणे सांगितलं की देशातील 14 राज्यांमध्ये जिथे फार्मर युनिक ID हे शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे, तर त्या भागांमध्ये, त्या राज्यांमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना PM किसानचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID, ज्याला शेतकरी ओळख क्रमांकपत्र म्हणू, तो बंधनकारक करण्यात आलेला आहे. या संदर्भात सुद्धा राज्य सरकारनं मार्गदर्शक तत्व ही राज्यांना कळवलेली आहेत असंही त्यांनी उत्तरात सांगितलं. त्याला धरूनच खासदार समीरुल इस्लाम यांनी PM किसानच्या नोंदणीसाठी सुद्धा हे कार्ड म्हणजेच फार्मर ID आवश्यक आहे का, बंधनकारक आहे का, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा उपस्थित केला. त्यावरती ज्या राज्यांमध्ये हे कार्ड देण्यात आलेलं आहे म्हणजेच ओळख क्रमांक देण्यात आलेले आहेत त्या राज्यात नवीन नोंदणी करायची असेल PM किसान योजनेसाठी तर मात्र PM किसानसाठी या फार्मर युनिक IDचा क्रमांक हा अनिवार्य आहे, बंधनकारक आहे, असं स्पष्टीकरणही केंद्रीय कृषी राज्यमंत्री rajnath thakur यांनी राज्यसभेत दिलं. परंतु ज्या राज्यांमध्ये फार्मर IDच काढण्यात आलेले नाही आहेत, म्हणजे तिथे नोंदणी फार्मर IDसाठी सुरू झालेली नाही आहे, अशा ठिकाणी मात्र PM किसानचा हप्ता जर का घ्यायचा असेल तर तिथे फार्मर ID number हा बंधनकारक नसल्याचं सुद्धा केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. खरं तर केंद्र सरकारकडून PM किसान योजनेचा मोठा गाजावाजा सातत्यानं केला जातो. शेतकऱ्यांची आर्थिक सुधारण्यात आणि शेतकऱ्यांना कर्जापासून दूर ठेवण्यात या PM किसान योजनेचा खूप महत्त्वाचा वाटा असल्याचंही बोललं जातं. म्हणजे प्रत्येक हंगामात शेतकऱ्यांना 2000 रुपये देऊन आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आर्थिक आधार देतो, अशा प्रकारची भाषा ही सत्ताधारी पक्षाकडून अर्थात केली जाते. परंतु प्रत्यक्षात मात्र जर का आपण याचा हिशोब लावला तर दिवसाकाठी फक्त 17 रुपये शेतकऱ्यांना या PM Kisan योजनेतनं मिळतात आणि त्यामुळे 17 रुपयात नेमकी कशाची खरेदी केली जाते आणि एकूण महागाई जी काही वाढलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती 17 रुपयांमध्ये काय काय येतं असा सवालही शेतकरी उपस्थित करतात. आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आता मागणी आहे की PM Kisan योजनेचा हप्ता तरी वार्षिक 12,000 रुपये करावा. परंतु त्या संदर्भात केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी स्पष्टपणे राज्यसभेत उत्तर दिलेलं आहे. आता या सगळ्या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? PM किसानचा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होईल असा तुमचा काय अंदाज आहे? कारण की अधिकृत अपडेट त्याच्याबद्दलचं अजून आलेलं नाही, परंतु त्याच्याबद्दलचं अपडेट जर का आलं तर तेही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी राज्यसभेत दिलेलं स्पष्टीकरण तुम्हाला पटतंय का? का तुमची मागणी आहे PM Kisan योजनेचा हप्ता 12,000 रुपये करावा? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.